नमस्कार, मी Dr pandhari ingle. आज या ठिकाणी पेशंट हे जळगाव जामोदवरून आलेले होते. मागील मागच्या पाच महिन्यापूर्वी ते आपल्याकडे आले होते. त्यावेळेस त्यांना हिप जॉईंट पेन होता, अं, दोन्ही नी जॉईंट खूप दुखायचे आणि रात्री झोपताना क्रॅम्प्स त्यांना यायच्या, मुंग्या पा पायाला यायच्या आणि रात्रभर झोप लागत नव्हती. उठताना बसताना खूप तकलीफ त्यांना व्हायची. अशा ते आले आणि मागच्या अं, मागील पा अं, पाच महिन्यापूर्वी त्यांनी आपल्याकडे एक therapy घेतली होती आणि एकाच therapy मध्ये खूप चांगला त्यांना आराम मिळाला होता. तर त्यांना आपण म्हणतो आयुर्वेदाने उशीर आराम पडतो, परंतु जर प्रॉपर आपण ट्रीटमेंट घेतली तर निश्चित त्यात फायदा होतो. एका महिन्यात ते खूप चांगला आराम मिळाला. आज दुसऱ्या पेशंटला ते घेऊन आपल्याकडे आले असता त्यांना विचारा त्यांना कसा आराम पडला आणि काय त्रास होता.
हां.
आमच्या प्रश्न नाव सांगा तुमचं काय आहे ते.
त्रास संतोष सीताराम वानखडे, राहणार उसरा, जळगाव जामोद.
बरं, कुठून आले तुम्ही? उतरा आणि जळगाव जामोदवरून आले.
हां हां.
बरं, काय काय तकलीफ होती तुम्हाला तेव्हा माझ्याकडे पाच महिन्यापूर्वी आले होते ना तुम्ही?
तकलीफ पायाची तकलीफ होती. हो हो.
हां, बरं बरं
पायाची तकलीफ होती आणि दुखत होतं, टोंगळे दुखत होते.
बरं.
या पाय बी पण फिरला होता.
असं फिरून गेला होता. ओके.
हो.
आणि चालताना त्रास व्हायचा.
तर चालताना खूप त्रास होत जाय.
तुम्ही तिकडे किती दवाखाने केले होते अगोदर?
खूप केले.
खूप दवाखाने केले होते.
हो, लय दोन वर्ष दवाखाने केले तिकडे, दोन वर्ष.
ओके ओके. मग आपला आपलं कसं पत्ता कसा मिळाला होता आपल्या हॉस्पिटलचा?
तर साळभावानं सांगलं होतं मला की अडीच झालं म्हणून, मग साळभाऊन बी सोबत आलो होतो, त्याला आराम पडला तर ते बी आले नाही डबल.
ओके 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 ओके.
एका याच्यातच झालं त्याचं बी.
बरं, आणि आपली therapy कशी वाटली होती तुम्हाला तेव्हा मग?
चांगले होते ना.
बरं, तेव्हा लगे एकदम काय आराम, डबल यायचं कामच पडलं नाही.
हां, आ आरामच यायचं कामच नाही पडलं.
बरं अं,
तर आता पेशंट घेऊन आलो म्हणून म्हटलं चला आता दाखवून देऊ, नाही तर काही त्रास काहीच नाही.
बरं, तर आपल्या therapy बद्दल काय असे पेशंट असतील त्यांना काय सांगसाल तुम्ही ज्यांना असं घेऊनच येणार?
त्यांना आता घेऊनच येणार आहे ना.
बाकी आपले प्रेक्षक खूप बघतात आपलं, त्यांना काय सांगसाल?
हो हो. त्यांना बी सांगेन दवाखान्यात ये, समजा काही त्रास असला तर यायचं म्हणून, therapy एका याच्यातच फरक पडून जाते म्हणून.
ओके. तर आपण बघतो आयुर्वेदाने उशीर आराम पडतो, परंतु निश्चित प्रॉपर ट्रीटमेंट आपण दिली त्यावेळेस त्यांना पूर्ण पंचकर्म आणि न्युरोथेरपी आपण त्या ठिकाणी दिली आणि निश्चित खूप चांगला त्यांना ठिकाणी आराम मिळाला. तर असे कोणी रुग्ण असतील जे सम सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल, lumber स्पॉन्डिलोसिस असेल, AVN असेल, कमरेत गॅप पडला असेल, स्लिप डिस्क असेल, डिस्क बल्ज असेल, मायग्रेन असेल किंवा पोटाचे कोणतेही आजार असेल, तर या सर्व ट्रीटमेंट यांच्या या सगळ्या आजारांवर आपल्या gangai hospital येथे अतिशय माफक दरामध्ये आम्ही ट्रीटमेंट करतो आणि इन्स्टंट आराम त्या ठिकाणी पडतो. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आयुर्वेदाच्या प्रचार आणि प्रसार कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.